नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर संपूर्ण शेतकरी बांधवांचा एकच प्रश्न आहे की पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा एकविसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये केव्हा जमा होणार? मित्रांनो, आपण जर पाहिलं तर सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला अशी माहिती मिळते की पीएमचा एकविसवा हप्ता वितरण सुरू झाले. तर मग खरोखर आता पीएम किसानचा एकविसवा हप्ता वितरण सुरू झालं का, असा प्रश्न शेतकरी बांधव विचारताय. त्यानंतर शेतकरी बांधवांना अनेकही प्रश्न आहे की पीएम किसान आणि नमो शेतकरीच्या योजनेच्या निधीमध्ये वाढ करण्यात आली का? कारण आपण जर पाहिलं तर सरकारच्या माध्यमातून असं सांगण्यात येत होतं की पीएम किसान आणि नमो शेतकरी या दोन्ही योजनांच्या रकमेमध्ये वाढ करणार आहोत. तर मग खरोखर या निधीमध्ये वाढ करण्यात आली का? हा हप्ता भेटणार आहे तर तो कधी भेटणार आहे आणि हे हप्ते सुरळीतपणे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यासाठी तुम्हाला काही महत्त्वाची कामे करावयाची आहेत का? ही संपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर सोशल मीडियावरती असं सांगितलं जातंय की पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा एकविसवा हप्ता वितरण सुरू झाले. मग खरोखर महाराष्ट्रात सुरू झालं का? तर अजिबात नाही. ही बातमी जी आहे तर ही बातमी अफवा आहे. कारण आपण जर पाहिलं तर पंजाब, हरियाणा आणि उत्तराखंड या तीनच राज्यांमध्ये फक्त पीएम किसानचा एकविसवा हप्ता वितरण मंजूर झालेला आहे आणि ते वितरण सुरू देखील झालेलं आहे. कारण या राज्यांमध्ये अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीमुळे मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालं आणि हे नुकसान भरून काढण्यासाठी ते वाढीव अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये केंद्र शासनाने मंजूर केलेलं आहे आणि त्यांच्या खात्यामध्ये ते रक्कम जमा होण्यास सुरुवात देखील झालेली आहे. परंतु मित्रांनो, आपण जर पाहिलं पंजाब, हरियाणा, उत्तराखंड याच पार्श्वभूमीवरती त्याच्या पाठोपाठ आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये देखील शेती पिकांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं आणि हे नुकसान देखील अतिवृष्टी, पूरपरिस्थिती, गारपीट याच कारणांमुळे झालेलं आहे. त्यामुळे आता शेतकरी बांधव हा प्रश्न विचारतात की त्यांच्या बँक खात्यामध्ये हा हप्ता जमा झालाय, मग आमच्या महाराष्ट्र राज्यामध्ये केव्हा जमा होणार? तर मित्रांनो, हे जे रक्कम आहे तर ही रक्कम आता वाढीव अनुदानाच्या स्वरूपामध्ये दिवाळीपूर्वी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये किंवा मग भाऊबीजेपर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्याची दाट शक्यता आहे. कारण महाराष्ट्र राज्याची परिस्थिती पाहता अतिवृष्टीने शेतकरी बांधव हतबल झालेला आहे आणि यातून थोडंसं सावरण्यासाठी शेतकरी बांधवांना पीएम किसानचा निधी आणि नमो शेतकरीचाही आठवा हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नक्कीच जमा होऊ शकतो. आता मित्रांनो, तुम्हाला पडलेला दुसरा प्रश्न की पीएम किसान आणि नमो शेतकरीच्या योजनेच्या निधीमध्ये वाढ झाली का? तर आपलं आपण जर पाहिलं तर विधानसभा निवडणुकीपूर्वी असं सांगण्यात येत होतं की पीएम किसान आणि नमोच्या रकमेमध्ये आम्ही वाढ करणार आहोत. ज्या ठिकाणी आम्ही दोन हजार रुपये प्रति हप्ता देत आहोत त्या ठिकाणी आम्ही प्रति हप्ता तीन हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करणार आहोत. परंतु विधानसभा निवडणूक झाली, भूतो ना भविष्य असं महायुती सरकार निवडूनही आलं. त्यानंतर हिवाळी अधिवेशन झालं, अर्थसंकल्पीय अधिवेशन सुद्धा पार पडलं, परंतु शेतकऱ्यांच्या हिताचा एकही निर्णय या अर्थसंकल्पीय आणि हिवाळी अधिवेशनामध्ये घेण्यात आला नाही. या दोन्ही अधिवेशनामध्ये पीएम किसानच नव्हे तर नमो शेतकरीच्या सुद्धा निधीची तरतूद करण्यात आली नाही.
किंवा मग त्याविषयी चर्चासुद्धा करण्यात आली नाही. त्यामुळे मित्रांनो, आत्तापर्यंत जसं की आपण पी एम किसानचे प्रति हप्ता दोन हजार रुपये आणि नमो शेतकरीचा प्रति हप्ता दोन हजार रुपये जसे की आपल्या बँक खात्यामध्ये जमा होत आहेत, त्याच पद्धतीने येणारा पी एम किसानचा एकवीसवा हप्ता प्रत्येकी दोन हजार रुपये आणि नमो शेतकरीचा आठवा हप्ता प्रत्येकी दोन हजार रुपयेच, म्हणजे एकंदरीत दोन्ही हप्ते मिळून चार हजार रुपये आपल्या बँक खात्यामध्ये दिवाळीपूर्वी किंवा मग भाऊबीजेपर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नक्कीच जमा होऊ शकतात. शेतकरी मित्रांनो, ही होती पीएम Kisan आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता केव्हा जमा होणार आणि या दोन्ही हप्त्यांच्या वा निधीमध्ये वाढ करण्यात आली का, या तुमच्या दोन्ही प्रश्नांचं उत्तर. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे शेतकरी बांधव असा प्रश्न विचारताय की आम्हाला नव्याने ई के वाय सी करण्याची गरज आहे का, हे दोन्ही हप्ते जर मिळवायचे असेल तर पुन्हा नव्याने ई के वाय सी करावी लागेल का? तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर पी एम किसानसाठी पात्र असाल, तुमची पी एम किसानसाठी जर तुम्ही ई के वाय सी कंप्लीट केलेली असेल तर नमो शेतकरीच्या योजनेसाठी तुम्हाला नव्याने ई के वाय सी करण्याची गरज नाहीये. कारण जे शेतकरी बांधव पी एम किसानसाठी पात्र असतात तेच शेतकरी बांधव नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी सुद्धा पात्र असतात. तर आता हे दोन्ही हप्ते एकत्र येणार का? तर दोन्ही हप्ते एकत्र येऊ शकतात. शेतकऱ्यांची परिस्थिती बघता दोन्ही हप्ते राज्य सरकार आणि केंद्र सरकार दोन्ही हप्ते एकत्र शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये नक्कीच देण्याचा प्रयत्न करू शकतं. मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचे हे दोन्ही हप्ते एकत्र येण्यासाठी किंवा मग दोन्ही हप्ते तुमच्या बँक खात्यामध्ये येण्यासाठी महत्त्वाची कोणती कामे करावयाची आहेत, त्यामध्ये सर्वात पहिलं म्हणजे तुमच्याकडे फार्मर I D card असणं महत्त्वाचं असणार आहे. त्यानंतर तुमची ई के वाय सी कंप्लीट असणं आवश्यक असणार आहे आणि त्यानंतर तुमचा लँड शेडिंगचा जो प्रॉब्लेम आहे तो देखील यस असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुमचं आधार हे बँकेला लिंक असणं तितकंच महत्त्वपूर्ण असणार आहे. मित्रांनो, आपलं आपण जर पाहिलं तर आपल्या सरकारी कुठलीही योजना असू देत, सरकारी योजनेचा लाभ आपल्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास जमा कसा होत असतो तो तो डायरेक्ट डी बी टीद्वारे ट्रान्सफर केला जात असतो आणि यासाठी आपलं आधार हे आपल्या बँकेला लिंक असणं खूप गरजेचं असतं. तर शेतकरी मित्रांनो, ही होती संपूर्ण पीएम Kisan आणि नमो शेतकरी योजनेबद्दलची महत्त्वपूर्ण अपडेट. माहिती योग्य वाटल्यास आपल्या इतर शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा.